भूमि अभिलेख कर्मचाऱ्यांचे तेरा दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू असल्याने नागरिकांची कामे ठप्प झाली आहेत.
राज्यभूमी अभिलेख कर्मचारी संघटना पुणे विभागाच्या वतीनं सुधारित तांत्रिक वेतन श्रेणीकरता बेमुदत काम बंद आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आला. दिनांक पंधरा मे पासून हे आंदोलन सुरू आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत माघार नाही अशी भूमिका या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. यामुळं कार्यालयात शुकशुकाट आहे. कामासाठी आलेल्या नागरिकांना माघारी जावं लागत आहे. लवकरात लवकर यावर तोडगा निघावा अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान मंगळवारी तेराव्या दिवशीही हे आंदोलन सुरू होतं. भूमी अभिलेख कार्यालयात संपूर्णपणे शांतता होती. एरवी नागरिकांच्या गर्दीनं हे भरलेलं कार्यालय आंदोलनामुळे ओस पडल्याचं दिसून आलं. इकडं कर्मचारी वर्ग आंदोलनस्थळी ठाम आहेत. रास्त मागण्याकरता लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन करत आहोत, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचं आंदोलन हे आता चिघळलेलं असून कामकाज प्रभावित झाल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. त्यांना अधिक अडचणींचा सामना करावा लागत असल्यानं यावर तोडगा निघावा अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.
सिटीतूनच आहे. मी नकलेसाठी अर्ज केला होता. पंधरा तारखेपासून मी येतोय रोज, पण इथं बस संप असल्यामुळं काही काम होत नाही आहे आणि मला नक्कल मिळत नाही. आज पंधरा वीस दिवस होत आले, तर लवकर संपलं तर बरं होतं आहे. तर यांचं जे काय असेल ते बघून पटापटा केलेलं बरं.